शरद पवार यांच्यावर राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम दिसतोय - मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. रक्षाबंधन हे पवित्र बहीण भावाचं एक बंधन असतं. केवळ बहिणींचीच नाही तर आपल्या भारत मातेच्या रक्षणाची आपण सर्व लोक संकल्पना करत असतो. या पवित्र दिनी सर्व लाडक्या बहिणींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. शरद पवार विधानसभेच्या 160 बद्दल गौप्यस्फोट जे केलं त्याबद्दल प्रतिक्रिया. मला हे लक्षात येत नाही, शरद पवार यांना राहुल गांधी यांना भेटल्यानंतर इतक्या दिवसांनी आठवण कशी आली? राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदप्रमाणे कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्ट रोज वर नवीन कपोल कल्पित कहाण्या सांगत आहेत, अशा प्रकारची अवस्था शरद पवार यांची तर झाली नाही ना? राहुल गांधी EVM बाबत बोलत होते. शरद पवार यांनी अनेक वेळा भूमिका घेतली. EVMला दोष देणं अयोग्य आहे आणि आता ते बोलत आहेत. राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम दिसतोय. कितीही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करा, मात्र भारता एवढी फ्री अँड फेअर निवडणुका कुठंही होत नाहीत हे सर्वजण बोलत आहेत. मात्र इलेक्शन कमिशनने बोलावलं तर कुणीच जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत आणि सांगत आहेत आम्ही संसदेत शपथ घेतली आहे. संसदेतील शपथ सुप्रीम कोर्टात सांगत असेल आणि ते म्हणत असेल आम्ही संस्थेची शपथ घेतली, हे चालेल का? शपथपत्र मागितलं असून सुद्धा तुम्ही का देत नाही? तुम्ही खोटं बोलत आहात. तुमचं खोटं बोलण्यानं पकडले गेले तर तुमच्यावर उद्या कारवाई स्वरूपात होऊ शकते. रोज खोटं बोलायचं आणि पळकुटेसारखं पळून जायचं हे तर तुमचंच काम आहे.
आणि सावत्र भावांना तुम्ही आज
काही कान टोचलेले आहेत तुम्ही.
काय एकंदरीत कान मंत्र देण्यात आलेला या ठिकाणी?
सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन हे बहीण भावाच्या पवित्र नात्यातलं एक अतिशय महत्त्वाचा असा क्षण आहे आणि केवळ बहिणींचीच नाही तर या निमित्ताने आपल्या भारत मातेच्याही रक्षणाची आपण सर्व लोक संकल्पना करत असतो आणि म्हणूनच या पवित्र दिनी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शरद पवारांनी जो गौप्यस्फोट केलेला आहे की विधानसभा निवडणुकीच्या आधी एक दोन माणसं मला भेटली होती आणि 160 जागांमध्ये फेरफार करून तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीचा त्यांनी एक वेगळा गॅरंटी दिली होती.
गॅरंटी दिली होती त्या दोन माणसांनी. दोन माणसं कोण आहे नक्की अजून त्याचा गौप्यस्फोट.
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाही आहे की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हेची आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवारसाहेबांची तर झाली नाही ना? कारण पवारसाहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की EVMला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक प्रकारचा हा संभ्रम निर्माण केला जातोय.
कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं, सर्व मंडळी जनतेत बोलते, हे सगळे बोलतायत, पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत. सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे. संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही कारण आम्ही संसदेत शपथ घेतली आहे, चालेल का? हायकोर्टात सांगितलं चालेल का? तसंच क्वासाय ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते. आणि म्हणून रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं असे पळपुटे लोक आहेत.